नमस्ते, मी डॉक्टर शरद देशमुख, गॅस्ट्रोएन्टरोलॉजिस्ट आणि liver specialist, Medilive multispeciality hospital, Dwarka, Nashik. आज आपल्या चर्चेचा विषय आहे पचनसंस्थेचे कॅन्सर. आपल्या सर्वांना कल्पना आहे की कॅन्सर हा आजार सर्वसाधारणपणे वयाच्या 50शी नंतर आढळतो आणि बऱ्याच वेळेस याचे जेव्हा निदान होते त्यावेळेस हा तिसऱ्या किंवा चौथ्या स्टेजला असतो आणि अशा वेळेस त्याच्यावर उपचार करणे हे खूप अवघड असते. यासाठी जर अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून वेळीच जर कॅन्सरचे निदान प्राथमिक अवस्थेत झाले तर रुग्ण हा पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि इतर व्यक्तींप्रमाणे नॉर्मल आयुष्य जगू शकतो. आता आपण जाणून घेणार आहोत पचनसंस्थेच्या कॅन्सरची लक्षणं काय असतात. पचनसंस्थेचे कॅन्सरची सर्वसाधारण लक्षणं म्हणजे भूक कमी होणे, जेवणाची वासना कमी होणे, जेवताना किळस येणे, या व्यतिरिक्त शौचामध्ये अचानक बदल होणे, कधी जुलाब किंवा कधी बद्धकोष्ठता झाल्यासारखे वाटणे, पोटात दुखणे यासारखी काही लक्षणं वयाच्या 50शी नंतर आपल्याला अचानक जाणवू लागतात. पण प्रामुख्याने पचनसंस्थेच्या कॅन्सरची लक्षणं हे तो कोणत्या अवयवाचा कॅन्सर आहे यानुसार ठरतात. जसं की जर आपल्याला अन्ननलिकेचा कॅन्सर असेल तर अन्न गिळताना अडकल्यासारखं वाटतं, गिळताना छातीत दुखतं किंवा वारंवार पाणी प्यावे लागते आणि कधीकधी उलटीमध्ये रक्तस्राव होतो किंवा काळी शौचास होते. तर मग अशा वेळेस रुग्ण हा अन्न जे आहे ते मऊ करून किंवा कुचकरून मिक्सरमध्ये बारीक करून घेणे पसंत करतो किंवा तो सॉलिड फूड न घेता लिक्विड डाएट घ्यायला सुरुवात करतो आणि याबरोबरच त्याचं जेवणाचं प्रमाण कमी होऊन वजन कमी होतं. यानंतर जठरचा जर कॅन्सर असेल तर त्या व्यक्तीला पोट गच्च झाल्यासारखं वाटतं, पोट दुखतं किंवा त्याला रक्ताची किंवा बिनदुधाचा चहासारखी उलटी होऊ शकते आणि कधीकधी पोट गच्च झाल्यामुळे तो स्वतः उलटी काढून ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. यानंतर छोट्या आतड्यांचा जर कॅन्सर असेल तर अचानक पोटात दुखून येऊ शकते आणि पोट फुगल्यासारखं वाटतं. जर एखाद्या व्यक्तीस मोठ्या आतड्यांचा कॅन्सर असेल तर मग त्या व्यक्तीच्या ज्या काही बॉवेल हॅबिट्स किंवा शौचाला जाण्याच्या पद्धती त्यामध्ये अचानक बदल जाणवायला लागतो. वारंवार शौचास म्हणजे 3 ते 4 वेळेस शौचास जावं लागतं. कधीकधी याचे प्रमाण कमी होऊन बद्धकोष्ठतासुद्धा जाणवते. याला आम्ही अल्टर्ड बॉवेल हॅबिट्स असे म्हणतो. आणि काही वेळेस त्या कॅन्सरमधनं रक्तस्राव होऊन शौचास काळी होऊ शकते किंवा शौचामधनं रक्तस्राव होऊ शकतो.
बऱ्याच वेळेस कॅन्सरचे हा जो रक्तस्राव आहे हा 60 ml पेक्षा जर कमी असेल तर तो डोळ्यांनी दिसत नाही आणि या व्यक्तीच्या रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण हळूहळू कमी होतं आणि त्यातला अशक्तपणा आणि थकवा जाणवायला लागतो. तर प्रामुख्याने पुरुषांमध्ये जर हिमोग्लोबिनचे प्रमाण एका विशिष्ट वयानंतर कमी झाले तर त्याला कोलॉनचा किंवा पचनसंस्थेचा कॅन्सर तर नाही ना हे निदान करणे गरजेचं असतं. यानंतर येतं लिव्हरचा कॅन्सर. जर एखाद्या व्यक्तीस लिव्हर सिरोसिस असेल किंवा हेपॅटायटिस बी, हेपॅटायटिस सी यामुळे लिव्हर डॅमेज झाले असेल आणि अशा व्यक्तीला लिव्हरचा कॅन्सर होण्याचा धोका जास्त असतो. तर मग अशा व्यक्तींमध्ये कावीळ होणे, पोट फुगणे, पोटात पाणी होणे, रक्ताच्या उलट्या होणे ही लक्षणं लिव्हरच्या कॅन्सरमध्ये दिसू शकतात. यानंतर प्रमुख अवयव आहे पित्ताशय म्हणजेच गॉल ब्लॅडरचा कॅन्सर. गॉल ब्लॅडरच्या कॅन्सरच्या व्यक्तींमध्ये पोटाच्या वरील उजव्या बाजूस दुखून येतं, रुग्णास कावीळ होतो आणि जेवण कमी होतं. तसेच स्वादुपिंडाच्या कॅन्सरमध्ये सुद्धा जर एखादा व्यक्ती जर क्रोनिक स्मोकर असेल किंवा त्याला क्रोनिक पॅनक्रेटायटिस असेल तर अशा व्यक्तींमध्ये जर आपल्याला कावीळ झाला आणि कावीळबरोबरच अंगावर खाज येत असेल, पोटात वरच्या बाजूस दुखत असेल आणि आपल्याला रिसेंटली जर 1-1.5 वर्षामध्ये डायबिटीसचं निदान झालं असेल आणि याबरोबरच आपलं वजन कमी होत असेल तर अशा व्यक्तीला स्वादुपिंडाचा कॅन्सर असू शकतो. आता आपण जाणून घेणार आहोत पचनसंस्थेच्या कॅन्सरची प्रमुख कारणे. मी जसं सांगितलं, वयाच्या 50शीनंतर आपल्या जीन्समध्ये किंवा सेल्समध्ये काही बदल होतात आणि कॅन्सरचा धोका वाढतो. या व्यतिरिक्त जर आपल्या घरामध्ये आई वडील, भाऊ बहीण, मामा मावशी, काका यांच्यामध्ये जर वयाच्या 40 अगोदर किंवा 50 अगोदर पचनसंस्थेच्या कॅन्सरचे निदान झालेले असेल तर मग अशा व्यक्तींच्या नातेवाईकांमध्ये कॅन्सर होण्याची रिस्क ही वाढलेली असते. या व्यतिरिक्त तंबाखू, गुटखा, स्मोकिंग, अल्कोहोल तसेच रेड मीट जे आपण आहारात घेतो यामुळे सुद्धा पचनसंस्थेतील अवयवांचे कॅन्सर होण्याची रिस्क वाढते. तसेच लिव्हरच्या कॅन्सरमध्ये जर एखाद्या व्यक्तीस हिपॅटायटिस बी किंवा हिपॅटायटिस सीची लागण झालेली असेल आणि एखाद्या व्यक्तीला जर लिव्हर सिरोसिस असेल तर अशा व्यक्तीमध्ये लिव्हरचा कॅन्सर होऊ शकतो. आता आपण जाणून घेणार आहोत पचनसंस्थेच्या कॅन्सरचे निदान कसे केले जाते. पचनसंस्था ही जवळपास तोंडापासून गुदद्वारापर्यंत 6 ते 8 मीटर एवढी लांब आहे. तर मग अशा वेळेस कॅन्सरचे निदान करण्यासाठी अप्पर GI endoscopy किंवा गॅस्ट्रोस्कोपी या दुर्बिणीद्वारे केलेल्या जाणाऱ्या तपासणीने आपण अन्ननलिका जठर आणि छोट्या आतड्यांमधील कॅन्सरचे निदान करतो आणि तिथून त्या अल्सर किंवा जी काही कॅन्सरची गाठ आहे तिथून तुकडा घेऊन त्याचं आपण हिस्टोपॅथॉलॉजीसाठी पाठवून त्याचं निदान करण्यात येतं. या व्यतिरिक्त जर मोठ्या आतड्यांचा कॅन्सर असेल तर कोलोनोस्कोपी ही दुर्बिणीद्वारे तपासणी केली जाते आणि तिथून त्या मोठ्या आतड्यांच्या कॅन्सरचे निदान होते. आणि या व्यतिरिक्त जर आपल्याला लिव्हर किंवा स्वादुपिंड किंवा गॉल ब्लॅडरचा, पित्ताशयाचा कॅन्सर असेल तर त्याचे निदान हे CT scan, MRI याद्वारे सुद्धा होतात. या व्यतिरिक्त काही ब्लड मार्कर्स आहेत जसं CA 19.9, CEA level, alpha fetoprotein हे जर वाढलेले असतील तर अशा व्यक्तीमध्ये कॅन्सर असण्याची शक्यता जास्त असते. तर आता आपण जाणून घेऊया पचनसंस्थेच्या कॅन्सरच्या ट्रीटमेंटबद्दल. जसं मी सुरुवातीला सांगितलं की जर पचनसंस्थेमधील कॅन्सरचे निदान हे अत्याधुनिक तपासणीने प्राथमिक अवस्थेतच झाले तर मग अशा वेळेस आम्ही दुर्बिणीने तो कॅन्सर बिना ऑपरेशन काढून टाकतो आणि तो व्यक्ती पूर्णपणे बरा होतो. पण जर याचे निदान हे लेट झाले, सपोज स्टेज 3 किंवा स्टेज 4मध्ये झाले, तर अशा वेळेस इतर कॅन्सरप्रमाणेच अशा व्यक्तींना ऑपरेशन, केमोथेरपी, रेडिओथेरपी यापैकी जी योग्य ट्रीटमेंट आहे ती देण्यात येते. तर मित्रांनो, या चर्चेमधनं आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की जर आपण फॅमिलीमध्ये एखाद्याला जर पचनसंस्थेचा कॅन्सरचे निदान झाले असेल तर आपण त्याबद्दल जागृत राहावे, त्या कॅन्सरच्या लक्षणांबद्दल जागरूक राहावे आणि एका विशिष्ट 40 किंवा 50 नंतर आपल्या तपासण्या करून घ्याव्या आणि जेणेकरून त्याचं निदान लवकरात लवकर होईल आणि त्यावर योग्य उपचार करण्यात येईल. तर हे झालं पचनसंस्थेच्या कॅन्सरबद्दल. आपल्याला अजून काही शंका असतील तर आपण मला medilivehospital@gmail.com इथे ईमेल करू शकता किंवा तुम्ही मला 8080883074 या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.